आता बातमी आहे पुण्यातून. Pune Porsche अपघात प्रकरणी विशाल अग्रवालच्या सांगण्यावरूनच रक्त चाचणी फेरफार केली असं आता पोलीस तपासात उघड झालेलं आहे. विशाल अग्रवालने अजय तावरेला त्या रात्री 14 वेळा फोन केले होते. फेरफार करण्यासाठी मोठा आर्थिक व्यवहार देखील झाला असल्याचा पोलिसांना सध्या संशय आहे. Pune Porsche अपघात प्रकरणात नवनवीन खुलासे होताना दिसत आहेत, नवीन माहिती समोर आलेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे. अजिंक्य, Pune Porsche अपघातात दिवसेंदिवस अनेक खुलासे होताना दिसत आहेत, तेही नवनवीन. विशाल अग्रवालच्या सांगण्यावरूनच रक्त चाचणीत फेरफार केल्याचं आता पोलीस तपासात उघड झालेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच Pune Kalyani Nagar hit and run अपघात प्रकरणानंतर जे अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या चाचणीमध्ये फेरफार करण्यात आली होती, त्यानंतर ससूनमधील दोन डॉक्टरांना ताब्यात घेतलं होतं आणि या दोन डॉक्टरांच्या चौकशीत ही गोष्ट उघड झालेली आहे. विशाल अगरवालने डॉक्टर तावडेला त्या रात्री 14 फोन केले, 14 वेळा त्यांचं फोनवरून संभाषण झालेलं आहे आणि विशाल अगरवाल अल्पवयीन आरोपीचे जे वडील आहेत विशाल अगरवाल यांच्याच सांगण्यावरून डॉक्टर अजय तावरे यांनी हे सगळं फेरफार केल्याचं डॉक्टर तावरेनेच पोलिसांच्या तपासात हे सगळं सांगितलेलं आहे. या फेरफार करण्यामागे मोठा आर्थिक व्यवहार देखील असल्याचं सांगितलं जातंय आणि त्याच अनुषंगाने Pune पोलिसांनी डॉक्टर अजय तावरेच्या घराची झाडाझडती देखील घेतलेली आहे आणि मोठ्या आर्थिक व्यवहार करून ही सगळी फेरफार झाल्याचा Pune पोलिसांना संशय आहे. आणि ही सगळी बाब जी आहे ती या डॉक्टरांच्या
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे की अजय तावरेच्या घरावर झाडाझडती केली, धाड मारलेली आहे. या धाडीत काही मिळालेलं आहे का, सापडलेलं आहे का, जेणेकरून तावरेचा पाय आणखी खोलात गेलेला आहे?
हो, नक्कीच. डॉक्टर अजय तावरेच्या घरी रात्री पोलिसांनी धाड मारलेली आहे. काही महत्वाचे कागदपत्र, काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस देखील पोलिसांनी त्या ठिकाणी जप्त केल्याची माहिती समजते. आता पुढे Pune पोलीसच यावर स्पष्टीकरण देऊ शकतात की काही आणखी या संबंधितचे पुरावे सापडलेले आहेत का, परंतु हा सगळा रक्ताचा फेरफार, रक्ताच्या नमुन्याचा फेरफार ह्या डॉक्टर अजय तावरेच्या सांगण्यावरूनच त्या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी केला होता. परंतु या अजय तावरेच्या संपर्कात वारंवार अल्पवयीन आरोपीचे जे वडील आहेत विशाल अगरवाल हे होते आणि हे रक्ताचा नमुन्याचा फेरफार करण्यासाठी मोठ्या रकमेची आर्थिक देवाणघेवाण झाल्याची Pune पोलिसांना संशय आहे आणि त्यावरूनच अजय तावरेच्या घरावर पोलिसांनी धाड टाकली होती. प्रज्ञा
जी, धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.